स्कूलमध्ये आज मास्टर शेफ कॉम्पिटिशन आहे. कटिंग केली आहे आधीच आणि आता तिची कॅप आहे त्याची कटिंग करते आणि मग ती कशी बनते ते तुम्हाला नंतर दाखवेन. आणि त्यानंतर ही बघा, ही कॅप्रॉन झाली माझी पुन्हा तयार करून. चला,
पहला न्यूट्रिशन, the
नमस्कार, कसे आहात सगळे? आणि आज सकाळीच मी सानूसाठी मास्टर शेफची कॅप आणि कॅप्रॉन बनवायला घेतली आहे, कारण तिच्या स्कूलमध्ये आज मास्टर शेफ कॉम्पिटिशन आहे. तर तर मी इथं व्हाईट कलरचा एक मीटर कपडा आणले, तर त्याच्यात मी कॅप्रॉनची कटिंग केली आहे आधीच आणि आता तिची कॅप आहे त्याची कटिंग करते. आणि तिचं जे साडीचं जे कॉम्पिटिशन आहे ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा बघायला भेटेल. आणि ते मी आता तयार करून घेते आणि मग ती कशी बनते ते तुम्हाला नंतर दाखवेन. तर आता आमची तयारी झाली, सानूची पण मी तयारी केली आणि माझी पण झाली तयारी. आणि तिचं सर्व रेसिपीचं सामान घेतलंय. याच्यात भांडी आहेत, प्लेट, वाटी, टिफिन, बाबू बॉटल दे, बॉटल ठेवू दे. आणि हे बघा, ही टोपी तुम्ही बघितलीच असेल, मास्टर शेफची अशी सानूच्या मापाची बनवली आणि इथं ऍडजस्ट करायला बांधायला इथे एक रिबीन पण आहे, ते बघितलं असेल. आणि त्यानंतर ही बघा, ही कॅप्रॉन झाली माझी पुन्हा तयार करून. आणि इकडनं जर बघितलं ना, हा ग्रे लाईट ग्रीन कलर दिसतो आणि इथं हे पण बनवले पॉकेट आणि रिबीन बांधायला. आणि दुसऱ्या साईडून जर बघितलं तर व्हाईट कलरचा केले आणि याचा पण इथं सेपरेट पॉकेट दिले. तसा हा दोन कलरचा मी कॅप्रॉन बघितले बनवले. सो हा बघा, इकडनं हा एक कलर आणि इकडनं हा एक कलर, म्हणजे जो कलर पाहिजे तो घालू शकते ती. आणि हे रिबीन बांधायला. तर टाइम होत आले तिचा, आता पटकन निघायला लागेल. तर आता आम्ही निघतो. दहाची स्कूल आहे ते साडेनऊ वाजता, आता साडेनऊ वाजलेत, आता निघतोय आम्ही. चला चला.
पहला nutrition, the healthy food. Second, the better taste.
किचन के अंदर वक्त बिताना बहुत अच्छी बात है. सिर्फ खाने पर वक्त मत बिताना, किचन के अंदर भी वक्त बिताएं ताकि जो लोग बाहर बैठे हैं उनको खाने का मौका मिले. So thank you so much कि आप लोग आए इतनी संख्या में, इतनी तादाद में. All the best.
Good morning all the parents. बहुत अच्छे लग रहे हो आप लोग और ये एक बेस्ट अपॉर्चुनिटी है. जब आपके बच्चे बड़े हो जाएंगे तो आपको ये समय बहुत याद आएगा और वो आपको रियलाइज करवाएंगे कि आप हमारे मास्टर शेफ में हमें विन करवाया था आपने. तो ये सबसे अच्छा मौका है. ये मेमोरीज को ग्रैब करके रखना, भूलना नहीं, ये मेमोरीज को अपने साथ रखना.
No, I didn't. No, sir.
Thank you.
Shinde, please come. Parents, please come. Give a big clap for Vedansh. Parents, please clap. Please give a big round of applause for our little master chef.
बघ त्याला प्राईज बघ, त्याला गिफ्ट भेटला बघ. तू रडते ना नुसती.
Thank you very much. Thank you, parents. Now next, third winner, Shivam Shinde. Shivam Shinde, he has prepared a chana chaat and stuffed cucumber.
बघ त्याला गिफ्ट भेटला बघ.
Please give a big round of applause. Please, parents, cheer up. Parents, please clap. Thank you, parents. Now I'd like to request our Honorable Principal sir to give a second prize. The second prize goes to Saransh Jadhav. Saransh Jadhav. He has prepared a dry fruit and carrot laddu. Parents, please clap. Please cheer up our little master.
लिया जाएगा और ये जो मेमोरीज हम लेके जा रहे हैं, सबसे बड़ा गिफ्ट है कि आपको चुना गया इतने सारे बच्चों में से सिर्फ आप।
कुठं काय? तर आता आम्ही आलो आणि किती साडेबारा वाजले. किती टाइम झाला? हम्म, साडेबारा वाजलेत. आणि छान मस्त होतं कॉम्पिटिशन. भरपूर जण पेरेंट्स होते, टीचर पण बरेच होते. आणि सानूने पण छान म्हणजे हे केलं, प्रेझेंटेशन छान होतं. पण थोडं ती नाराज होती, रडत होती ना. बाबू, काय झालं होतं तुला? You happy no? तर छान असा सँडविच बनवला, त्याच्यावरती मस्त असं अं, काय बोलतात ते, हॅपी शेप, अँग्री शेप आणि काय अजून कोणता होता शेप?
हा, सॅड शेप असे मस्त काढलं होतं. आणि सानू पण सॅड होती. आणि त्याच्यावरती आम्ही चीज टाकला, केचप लावला, सर्व असं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर असं आम्ही छान तिथं सँडविच बनवला मी आणि सानूने मिळून. सानूने पण मस्त मदत केली मला बनवायला, म्हणजे तिचाच होता, मी तिला मदत केली, तिचा कॉम्पिटिशन होता ना. तसं छान तिथं प्रेझेंटेशन झाला, टीचरने तिला चॉकलेट पण दिले. आणि आता बरं भरपूर टाइम झालाय, आता घरात पण माहिती आणि बराच टाइम झाला, आता बराच टाइम झालेला आहे. आणि मग थोडं आता जेवणाचा पण बघायचं आहे, कारण की सकाळी फक्त तिचा जे मास्टर शेफचं होतं आणि कॅट बनवणं त्याच्यातच वेळ गेली. मग आता स्वयंपाक करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये माझं जसं daily routing आहे, शिलाईचा काय काम आहे आणि कसा प्लॅन आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि खास करून सानूचा प्रेझेंटेशन तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ सानूचा प्रेझेंटेशन आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आणि जे नवीन असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.